नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर पंचायत समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे गोविंदा ठाकरे यांची बिनविरोध झाली निवड. नागपूर जिल्ह्यातील सावनेर पंचायत समितीच्या सभापदाची निवडणूक गुरुवारी पंचायत समितीच्या सभागृहात पार पडली. नांदा गोमुख पंचायत समिती गणाचे काँग्रेसचे सदस्य गोविंदा ठाकरे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सावनेर पंचायत समितीत काँग्रेसचे स्पष्ट बहुमत आहे. पंचायत समितीच्या सार्वजनिक निवडणुकीनंतर काँग्रेसच्या अरुणा शिंदे यांची सभापतीपदी त्यावेळेस काँग्रेस वरिष्ठांनी निवड केली होती. परंतु अरुणा शिंदे यांनी वैयक्तिक कारणामुळे आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे हे पद रिक्त झाले होते. गुरुवारी या पदाकरिता निवडणूक घेण्यात आली. सभापतीपदी वर्णी लागावी म्हणून काँग्रेसच्या पंचायत समिती सदस्यांनी वरिष्ठ नेत्याकडे फिल्डिंग लावली होती. परंतु वरिष्ठ नेत्यांनी शेवटच्या क्षणी गोविंदा ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्चा केला व गोविंदा ठाकरे हे सावनेर पंचायत समितीचे सभापती म्हणून घोषित झाले. निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होताच गोविंदा ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. पक्ष आदेशाचे पालन करीत त्यांच्या विरोधात कोणीही उमेदवारी अर्ज दाखल न केल्याने त्यांची सभापतीपदी अविरोध निवड झाल्याचे पीठाची निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संपत खलाटे यांनी जाहीर केले. खंडविकास अधिकारी मनोज कुमार हिरुळकर यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली. या विशेष सभेला सावनेर तालुक्यातील पंचायत समिती सदस्य गणामध्ये उपसभापती राहुल तिवारी, माजी सभापती अरुणा शिंदे, ममता केसरे, प्रफुल्ल करनाके, माया पाटील, गोविंद ठाकरे, रमेश हाडके, जिजा बागडे, पुष्पा करडमारे, प्रकाश पराते, भावना चिखले, गणेश काकडे हे पंचायत समिती सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र चिखले, जिल्हा परिषद सदस्य छाया बनशिंगे, जिल्हा परिषद सदस्य ज्योती सिरसकर, अनिल राय, सतीश लेकुरवाळे, बैजनाथ डोंगरे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी नवनिर्वाचित सभापती गोविंदा ठाकरे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.